<clears throat> काल हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, भावाची तब्येत बरी नव्हती म्हणून. हॉस्पिटलमध्ये पाय ठेवल्याच्या नंतर एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात आली की संकटं काय असतात, लोकांना त्रास काय असतात. ते स्ट्रेचरवरून पेशंट घेऊन जातात, कुणाला चाला येत नाही, कुणाला पाय मोडला आहे, कुणाचा हात मोडला आहे. एवढी संकटं असूनसुद्धा त्या संकटांना माणसं सामोरे जातात. ती सामोरं जायची ताकद या भगवंतानं त्यांना दिलेली आहे. पण एक गोष्ट अशीही मनात आली की ही जी वेळ या लोकांच्यावर आलेली आहे, ही वेळ आपल्यावरही कधी ना कधी येऊ शकते आणि येणार. या वेळेला <clears throat> या संकटांना सामोरं जायची ताकद पण आपल्याला भगवंतानं द्यावी अशी मी भगवंतांना प्रार्थना केली आणि थोडा वेळ तिथं थांबलो आणि तिथून बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या नंतर मी तुम्हाला एकच सांगीन, पैसा संपत्ती फंपत्ती काही नाही. तुमची तब्येत सांभाळा. तब्येत आहे तर पैसा आहे, नाही तर काही नाही. रामकृष्ण हरी.